नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अमोल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भाऊ, आज तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटामध्ये प्रवेश केला, काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका ही आहे की आमच्या तालुक्यामध्ये, सोयगाव तालुक्यामध्ये अडतीस खेडे, अडतीस खेड्यामध्ये सगळ्यात समाज कल्याणचे किंवा रोडाचे कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आर पी आय गटामध्ये सामील, सगळ्या ग्रुपमध्ये सामील झालेलो आहे आणि सगळ्या पक्षामधले आर पी आय ग्रुपचे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहे, म्हणून मी सगळ्यांना ग्रुपमध्ये ॲड केलेले आहे.
यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत होता?
मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेमध्ये होतो, दीपक भाई केदार.
अच्छा, आता रिपब्लिकन पक्षच तुम्हाला का जवळचा वाटला?
जवळचा का वाटला? कारण की रिपब्लिकन पक्ष हा सत्तेमध्ये आहे. सत्य सत्तेमध्येच कामं होतात हे आम्हाला कळून चुकलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आर पी आयमध्ये गटामध्ये सामील झालो आहे. माझ्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आर पी आयमध्ये आणि अजून कार्यकर्ते प्रवेश करणार आहे.
आपलं नाव?
अमोल रमेश कोतकर.
झाला नाही, काय कशासाठी आयोजित केली?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जिल्हा व शहर शाखेची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि चौदा जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन ची वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं वर्धापन दिन भव्य प्रमाणात साजरा करण्यात येणार असून त्या ठिकाणी या पूर्वतयारीसाठी या ठिकाणी ह्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी चौदा जानेवारीला येणार आहेत आणि या सभेला ते मार्गदर्शन करणार आहेत. सर्व लोकांना ते या ठिकाणी संबोधित करणार आहेत आणि म्हणून ही सभा भव्य कशी होईल आणि शहरामध्ये या सभेची तयारी कशी करता येईल, ग्रामीण भागामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी या सभेची तयारी कर कार्यकर्त्यांनी करावी, तर त्या दृष्टीनं ही बैठक प्रामुख्याने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी लागतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे आणि प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्याला, शहरातील कार्यकर्त्याला देखील महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी आर पी आयच्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी आणि आर पी आयला प्रतिनिधित्व कसं मिळेल हा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणानं होईल. त्या दृष्टीने देखील या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एन डी ए सोबत काम करतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता एन डी एची सत्ता आली आणि या सत्तेमध्ये रिपब्लिकन पक्षाचा मोठा सहभाग या ठिकाणी आहे आणि म्हणून या सहभागाचा निश्चितपणानं उपयोग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार समोर घेऊन हा पक्ष काम करतो आहे आणि हा पक्ष अधिकाधिक ग्रामीण भागामध्ये वाढवण्याचं काम, तरुणांना या ठिकाणी पार्टीच्या सोबत जोडण्याचं काम हे अभियान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जिल्ह्यामध्ये घेण्यात येणार आहे आणि परत एकदा विद्यापीठाचा नामविस्तार दिन हा संपूर्ण शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात येतो. पण प्रामुख्यानं संभाजीनगरमध्ये या नामांतरासाठी आम्ही खस्ता खाल्ल्या. प्रचंड असा संघर्ष नामांतरासाठी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केला आणि सतरा वर्षाच्या संघर्षानंतर रामदास आठवले हे या महाराष्ट्राचे सामाजिक न्याय राज मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते आणि शरद पवार मुख्यमंत्री होते. आणि म्हणून आठवले साहेबांच्या संघर्षानंतर आणि आठवले साहेबांच्या विनंतीला मान देऊन ह्या संघर्षानंतर हे नामांतर आम्ही मिळवलं. आणि म्हणून नामांतराचा संघर्ष समोर ठेवून आणि आमच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं बलिदान हे समोर ठेवून हा संघर्ष दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आणि ही पूर्वनियोजित सभा आम्ही मोठ्या फरकानं आणि मोठ्या हिमतीनं या ठिकाणी करतो आणि सगळ्या लोकांनी या सभेमध्ये आणि या समारंभामध्ये सामील झालं पाहिजे असं आवाहन देखील आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे.
दादा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीचा घटक पक्ष आहे आणि सातत्याने मागणी होते त्या पक्षा सत्तेमध्ये असूनही वाटा मिळत नाही आणि एक मंत्रिपदाची आणि एम एल सीची मागणी केली, ही कुठपर्यंत आली, त्याच्या संदर्भात काही चर्चा झाली
नाही? आता हे मंत्रिमंडळ जाहीर झालं. हे मंत्रिमंडळ जाहीर झालं होण्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस आणि आठवले साहेबांशी चर्चा झाली होती. अमित शहाच्या बरोबर देखील आठवले साहेबांची चर्चा झाली होती आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला एक मंत्रिपद देण्याचं त्यांनी कबूलही केलं होतं, आश्वासनही दिलं होतं. परंतु मात्र आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्याच्याबद्दल त्याच्यामुळे आठवले साहेबांनी देखील नाराजी व्यक्त केली, आम्ही देखील नाराजी व्यक्त केली. पण पुढच्या काळात या मागणीवर निश्चितपणानं एम एल सीवर आणि ह्या मंत्रिपदावर विचार होईल असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात तुम्ही बोलले, पक्ष हा स्वबळावर लढणार का महायुती महायुती म्हणून लढणार?
नाही, आता आम्ही तर निवडणूक लढवण्याची तयारी आम्ही या ठिकाणी करतो आहोत आणि महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पुढच्या पंधरा दिवसानंतर आठवले साहेब आयोजित करणार आहेत. त्याच्यानंतर स्टेज कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल.
साहेबांची सभा आयोजित केली, त्या सभेच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
नाही, साहेबांची सभा आयोजित या ठिकाणी केलेली आहे म्हणून मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करेल की खरा सच्चा पॅन्थर हा रामदास आठवले आहे आणि नामांतराचा शिल्पकार हा रामदास आठवले आहे. त्यांनी हे नामांतर घडवून आणलं आणि त्यां ते मंत्री असताना विशेष म्हणजे हे नामांतर झालं. आणि म्हणून मी सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करेल की या संघर्षातून निर्माण झालेल्या नामांतराच्या सभेला आपण पूर्व या मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आपला आठवले साहेबांचा जो झेंडा आहे हा प्रत्येक गावागावात न्यावा, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा प्रत्येक गावागावात न्यावा असा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे.
चालेल, धन्यवाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे आणि या ठिकाणी मराठवाड्याचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आमचे रिपाईचे मिलिंद शेळके उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे बाळकृष्ण इंगळे उपस्थित आहेत, अरविंद अवसरमल उपस्थित आहेत, सुखदेव जगताप उपस्थित आहेत. आमचे या ठिकाणी सोयगाव तालुक्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थरमधून आज ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला शेकडो कार्यकर्त्यासह ते आमचे अमोल कोतकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही प्रामुख्याने बैठक संपन्न झालेली आहे.